नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन स्पेशल नाश्ता, तो म्हणजे idli. योग्य प्रमाणासह आणि पांढऱ्या शुभ्र मऊसूत idli आज आपण तयार करणार आहोत. तर चला बघून घेऊया यासाठी कोणत्या साहित्यांची आवश्यकता लागणार आहे. तर इथे मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आपले कालीमूछ चिन्नूर तांदूळ आहे, हे मी घरच्याच खाण्याचे तांदूळ घेतलेले आहे. एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अगदी अर्धा चम्मच मी इथे मेथीदाणा घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी इथे एका भांड्यामध्ये सर्व तांदूळ काढून घेणार आहे. बघू शकता चार वाटे इथे मी तांदूळ घेतलेले आहे, अगदी आपल्या घरचे खायचेच तांदूळ आहे सांगितल्याप्रमाणे मी. आणि यामध्ये मी एक वाटी ही उडदाची डाळ म्हणा डाळवा म्हणा छान असा घालून घेणार आहे, भरून एक वाटी घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मेथीदाणे घेतलेले आहे. सर्व मी एकाच भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता याला स्वच्छ दोन तीन पाण्याने आता आपण याला धुवून घेऊ. छानपैकी सर्व याच्यावर जे पावडर वगैरे आपण लावतो ते सर्व निघलेलं पाहिजे. स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. इथे छान हाताने चोळून चोळून हे तांदूळ आपल्याला इथे धुवून घ्यायचे आहे. त्याचं पाणी काढून टाकू आपण वरचं. याच प्रकारे मी इथे तीन ते चार पाण्याने पान सॉरी तांदूळ धुवून घेतलेले आहे, बघू शकता. आणि याला सहा ते सात तास मी याला भिजत घालणार आहे. बघू शकता सहा ते सात तासानंतर छानपैकी डाळ तांदूळ आपले इथे मुरून तयार आहे. चला आपण याला बारीक करून घेऊ. आता हे यावरचं पाणी जे आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे. जेव्हा आपण इथे तांदूळ आणि डाळ मिक्सरमध्ये बारीक करू तेव्हा जर आपल्याला लागलं तर हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. एका पॉटमध्ये मी छान इथे डाळ आणि तांदूळ काढून घेते आहे आणि छान याला आपल्याला असं रवाळ बारीक मिक्सरला चालवून घ्यायचं आहे, दळून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित इथे आपलं आता हे मिश्रण छान बॅटर इथे बारीक झालेलं आहे. हाताने पण मी तुम्हाला दाखवत आहे, खूप असं जाडसरही नाही आणि एकदम फाईन पण नाही आहे. छान असं जसं इडलीला आणि डोस्याला पाहिजे आहे त्याच प्रकारे आपलं हे बॅटर इथे बनून तयार आहे. idli डोसा कोणतं काही आपण या बॅटरपासून तयार करू शकतो. आपल्याला अप्पेसुद्धा बनवायचे असेल तर या बॅटरमध्ये आपण छानपैकी भाज्या घालून अप्पेसुद्धा इथे तयार करू शकतो. सर्व बॅटर मी याच प्रकारे इथे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. लागल्यास तर आपल्याला ते पाणीसुद्धा घालायचं आहे जे आपण तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायला घेतलेलं होतं ते. सर्व बॅटर आपले इथे तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे महत्त्वाचं आहे. खूप असं आपल्याला एकदम फाईन पण नाही करायचं आहे आणि खूप असं जाडसर सुद्धा नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग ते असं तांदळाचे दाणे लागतात. बघू शकता व्यवस्थित इथे आपलं बॅटर बनून तयार आहे.
आता आपण यामध्ये थोडं चवीनुसार एक चम्मच वगैरे मीठ टाकून घेऊ. हे यासाठी की छान आपलं ते पीठ आंबल्या गेलेलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला इथे टाकायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा याला मिक्स करू शकता, चम्मचने सुद्धा मिक्स करू शकता. मी इथे चम्मचने छानपैकी याला मिक्स करून घेणार आहे. हाताने केलं तर लवकर आंबते, तुम्ही चम्मचने सुद्धा करू शकता. छान मीठ असं मिक्स झालं की आपण याला छान आठ ते दहा घंट्यासाठी याला झाकून ठेवणार आहोत. या बॅटरला आपण आंबण्यासाठी छानपैकी याला असं झाकून ठेवू. बघू शकता मला रात आदल्या सॉरी सकाळी नाश्त्याला करायच्या होत्या तर मी रात्रीच याला सर्व रेडी करून ठेवलेलं होतं. मस्तपैकी इथे आपलं बॅटर बघू शकता किती छान फर्मंट झालेलं आहे, छान आंबलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाहूनच किती मस्त असं बॅटर आपलं पांढरं शुभ्र इथे बनून तयार आहे. इडल्यासुद्धा तितक्याच आपल्या छान होईल. idli डोसा काही तुम्ही करू शकता. फुलल्या फुलल्यानंतर आपण जेव्हा त्यामध्ये चम्मच फिरवतो बघा किती एक जास्त दिसत होतं आपलं बॅटर, आता बघू शकता किती याची कन्सिस्टन्सी कमी झालेली आहे. आता आपण याच्या इडल्या बनवायला घेऊ. तर इडलीसाठी सर्वात आधी मी इडलीच्या असे पात्र आहे माझ्याकडे इडलीचे, त्याला मी आधी तेल लावून घेणार आहे छानपैकी, म्हणजे आपल्या इडल्या चिपकणार नाही. सर्व साच्याला आपल्याला छान असं तेल मळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. आणि बॅटर आपल्याला आवडीप्रमाणे त्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता तुम्हाला वाटल्यास. आणि छान त्याला तुम्ही कस कन्सिस्टन्सी बॅटरची व्यवस्थित ठेवली तर छानपैकी आपल्या इडल्या अशा फुलून तयार होते, छान स्पॉन्ज स्पॉन्जी इडल्या होते. बघू शकता इथे मी बॅटर टाकून घेतलेलं आहे. मी अगदी पातळ नाही केलेलं आहे बॅटर, जे आधी जसं होतं तसंच त्याला ठेवलेलं आहे. बघू शकता. आणि असं छान आपल्याला साच्यात टाकून घ्यायचं आहे. महत्त्वाची टीप ही की आपण साच्याला छानपैकी इथे तेल लावून घ्यायचं आपल्याला. हलकंसं तुम्ही याला तेल पाणी सुद्धा लावू शकता किंवा तेल लावलं तरीही चालेल. तेल पाण्याने छान अशा पटकन आपल्या इडल्या निघल्या जाते. सर्वे सर्व बॅटर मी साच्यांमध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता सर्व आपले बॅटर इथे साच्यामध्ये टाकून तयार आहे. चला आता आपण याला वाफवून घेऊ. एक कुकर घेतलेला आहे, माझ्याकडे मोठा कुकर आहे त्यामुळे मी हा कुकर घेतलेला आहे. कुकरला खाली पाणी घातलेलं आहे. पाणी उकळलं की आपल्याला हा साचा या कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता झाकणच लावायचं आहे आपल्याला, याची सिट्टी नाही लावायची आहे. बघू शकता मी सिट्टी काढून ठेवलेली आहे. झाकण लावून या आपल्याला याला बारा ते पंधरा मिनिटं छानपैकी वाफवून घ्यायचे आहे इडल्या.
बारा ते पंधरा मिनिटानंतर छानपैकी आपल्या idli इथे वाफवून तयार आहे, शिजून तयार आहे. बघू शकता छानपैकी अशा आपल्या idli इथे बनून तयार आहे. अगदी मऊ आणि जाळीदार आपली idli इथे बनून तयार आहे. चाकूच्या साहाय्याने मी याला काढून घेणार आहे. बघू शकता तेल आणि पाणी लावलं आपण की छान अशा पटकन आपल्या साच्यापासून इडल्या अशा सुटतात, छान निघल्या जातात. बघू शकता छान अशा soft idli इथे आपल्या बनून तयार आहे. सर्व इडल्या मी काढून घेणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका वाटल्या असल्यास किंवा काही सजेशन द्यायचे असल्यास तुम्ही मला कमेंट करून सुद्धा सांगू शकता. बघू शकता इथे मी इडल्या काढून अशा ठेवून ठेवत आहे. पटापट आपल्या इडल्या इथे निघत आहे. छान अशा soft इडल्या आपल्या इथे पांढऱ्या शुभ्र आणि soft इडल्या इथे आपल्या बनून तयार आहे. बघू शकता मी तुम्हाला दाबून पण दाखवत आहे किती छान आपली idli इथे बनून तयार आहे. आणि बघा स्पॉन्जी स्पॉन्जी idli आपली इथे बनून तयार आहे. खायला सुद्धा तितक्याच चविष्ट आपल्या idli इथे बनून तयार आहे. सांबार आणि चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.